सगळ्या पत्रकारांचे प्रथमतः मी स्वागत करते आणि आपण सगळीकडे एका फोनवर उपस्थित राहत त्याच्याबद्दल आभार मानते. आज माझ्यासोबत या पत्रकार परिषदेसाठी वंचित बहुजन आघाडीचे उत्तर जिल्हाध्यक्ष विशालदादा कोळगे आहेत. त्याचबरोबर जिल्हा कमिटीचे सगळे सन्माननीय सदस्य सुहास राठोड, गौतम पगारेजी, एडकेजी हे सगळे उपस्थित आहेत. जसं आपण म्हटलं तसं खूप इमोशनल आणि हार्ड डिसिजन होता माझ्यासाठी. एवढं सोपं नव्हतं हे करणं, कारण 3 पिढ्यांचा काँग्रेस पक्षाशी संबंध राहिला. माझा जन्मच मुळात ज्या घरात झाला तिथे दोन्ही घरांमध्ये काँग्रेसचंच काम आम्ही एवढी वर्ष केलं. माझे आजोबा कालकथित दादासाहेब रुपवते, कालकथित मधुकरराव चौधरी यांनी काँग्रेसचाच वारसा आमच्यापर्यंत आणला आणि सातत्याने मी गेले 15-16 वर्ष पक्षासाठी वेगवेगळ्या पातळ्यांवर काम केलं. पण शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून जेव्हा आम्ही गेली 15 वर्ष प्रयत्न करत होतो की उमेदवारी मिळावी, ह्या भागामध्ये असलेलं कुटुंबाचं एकूणच काम, नातेसंबंध, सगळ्या समाजाशी असलेला संपर्क, ऋणानुबंध आणि राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असलेलं जे काम होतं त्याच्या जोरावर खरं तर ते आपण प्रयत्न करत होतो. पण तिन्ही वेळेस ती नाकारली गेली याचं दुःख वारंवार हे पक्षाकडे आणि आम्ही मांडत आलो. आज हा शेवटचा तसा तर आम्हाला चान्स होता, कारण 29मध्ये जर ही सगळी पक्षरचना आणि हे सगळं बदललं, मतदारसंघाची रचना, की डिलिमिटेशन संपल्यानंतर इथे पुन्हा अनुसूचित जातीसाठी सीट येईल की नाही ह्याच्याबद्दल एक साशंकता आहे. त्यामुळे शेवटची संधी असताना खरं तर पक्षांनी न्याय देण्याची भूमिका घ्यायला हवी होती असं माझं प्रामाणिक मत आहे आणि ते झालं नाही, त्यामुळे एक वेगळा निर्णय घेण्याची पाळी माझ्यावर आलेली आहे. पण जिथे गेली ते पण माझं घरच आहे, कारण वैचारिकदृष्ट्या जो काही वारसा माझा आहे तो निश्चितच संविधानाच्या बाजूनी असणारी लोकं, या सगळ्या आंबेडकरी चळवळीसोबत असणारी लोकं, त्यामुळे एका वेगळ्या प्रवासाला आज मी सुरुवात केलेली आहे.
आता वंचितकडून तुम्ही शिर्डीची उमेदवारी करणार का आणि कधीपर्यंत तुम्ही फॉर्म दाखल करणार वगैरे काय पुढची योजना असणार?
कालच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये अकोला येथे मी पक्षप्रवेश केलेला आहे आणि मी पक्षासाठी काम करण्यासाठी उत्सुक आहे असं मी त्यांना सांगितलेलं आहे. एकूणच शिर्डी लोकसभेचं सगळे समीकरण बघता त्यांनी काम करण्यासाठी ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि मला अपेक्षित आहे 1-2 दिवसामध्ये त्याबद्दलची पण जाहीर काहीतरी पक्षाच्या माध्यमातून होईल.
आपण जर बघितलं तर इथे युती आणि आघाडीने जे उमेदवार दिलेले आहेत त्यांच्याबद्दल खरं तर मतदारसंघात मोठी नाराजी आहे. दोघंही उमेदवार दोघंही नको अशी कुठेतरी मानसिकता इथल्या जनतेची झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला इथले लोक स्वीकारतील?
मी खरं म्हणजे जेव्हा काँग्रेस पक्षाकडून ही सीट सुटली किंवा शिर्डी नाही आली काँग्रेस पक्षाकडे, कुठेतरी एक डोक्यात विचार होता की ठीक आहे थांबून घ्यावं, पण त्यानंतर जे जे 15-20 दिवस गेले, आपणही बोललो मध्यंतरी प्रेसमध्ये, तिथे लक्षात आलं की सर्वात मोठा रेटा हा लोकांचा आहे, जनतेचा आहे. कारण जे काही उमेदवार जनतेपुढे आले ते जनतेला मान्यच नाहीये.
गैरसोय आहे किंवा ऑप्शनच नाही म्हणून त्यांना वोट करावं लागणार आहे, हे जेव्हा लक्षात आलं ते हेही लक्षात आलं की जनतेला कुठेतरी पर्यायाची गरज आहे. तर मला खऱ्या अर्थाने वाटतं की मी जनतेचा उमेदवार म्हणून ह्या निवडणुकीला जर सामोरे गेले तर जनता नक्कीच मला ॲक्सेप्ट करेल. आणि आताही जो मला फीडबॅक एक फील्ड म्हणून येतो तो तसाच आहे की जनतेचे उमेदवार म्हणून ताई तुम्ही उतरा, आम्ही तुमच्या सोबत आहे.
जसं नाशिक पदवीधरची निवडणूक झाली तेव्हा सत्यजित तांबेंनी अपक्ष निवडणूक लढवली होती आणि सर्व पक्षीयांनी मदत त्यांना केली, भाजपची देखील मोठी मदत होती. इथे देखील तुम्हाला नाशिक पदवीधरच पुनरावृत्ती होईल असं वाटतं?
खरं तर दादाच्या वेळेची निवडणूक जरा वेगळ्या पद्धतीची होती, कारण एबी फॉर्म काँग्रेसला होता आणि मग तो टेक्निकल इश्यू झाला आणि तो सगळा विषय. मला वाटतं ती निवडणूक आणि हे निवडणूक याच्यात खूप फरक आहे. मतदारसंघ तो वेगळा होता, हा आपला मतदारसंघाची रचना वेगळी आहे, इकडचे पॉवर पॉलिटिक्स वेगळं आहे. पण जिल्ह्यातली एक भूमिकन्या म्हणून आणि सातत्याने लोकांमध्ये राहिलेली एक प्रतिनिधी म्हणून मला वाटतं जिल्ह्यातले सगळेच नेते ह्याच्याकडे पॉझिटिव्हली बघतील आणि जिथे शक्य आहे तिथे मदत करतील अशी माझी अपेक्षा आहे. कारण शेवटी नेते मंडळींना पण जनतेमध्ये काय भावना आहे हे जाणून घेऊन पुढे काम करण्याची गरज आहे. त्यामुळे ती कुठेतरी मदत झाली तर चांगलंच होईल. आणि त्या प्रकारची मदत किंवा त्या प्रकारची एक रिक्वेस्ट करण्याची, मी एक लहान कार्यकर्ती आहे, मी वयाने अजून सगळ्या नेत्यांपेक्षा खूप लहान आहे या जिल्ह्यातल्या, त्यामुळे एक वडीलकीच्या नात्याने जर मदत मागायची वेळ आली तर, रिक्वेस्ट करायची वेळ आली तर नक्की करेन. जास्तीत जास्त लोकांना सोबत आणण्याचा प्रयत्न मी नक्की करेन.
पुन्हा एकदा हाच प्रश्न आहे, कुठंतरी सल आहे का? इतके वर्ष काँग्रेस पक्षामध्ये काम केलं, पण काँग्रेस पक्षाचे दोन आमदार उत्तर नगर जिल्ह्यात आहेत, एक पक्षाचे मोठे नेते आहेत की ज्यांची पोहोच दिल्लीपर्यंत आहेत, आपण पण राष्ट्रीय पातळीवर काम करता. यानंतरही कुठेतरी सांगलीसाठी जो प्रयत्न काँग्रेसकडून होतोय तो इथल्या नेत्यांनी केला नाही, पक्षाकडून तेवढं समर्थन भेटलं नाही, असं कुठं सल आहे का असं वाटतं?
त्या पातळीवरती मला वाटतं अनेकदा मी उघडपणे बोललेले आहे की जे प्रयत्न मग प्रदेश अध्यक्ष असतील किंवा विशेषतः या जिल्ह्यातले नेते आमचे म्हणजे त्यावेळेस जे सगळ्या या गोष्टीमध्ये एकदम पुढाकाराने काम करत होते आदरणीय बाळासाहेब थोरात असतील, त्यांनी त्यांच्या पातळीवर जे प्रयत्न केले ते आम्ही बघितले होते. पण पक्ष म्हणून जो एक रेटा जो तो फक्त त्यांचंच काम नाहीये. जसं आज विशाल पाटलांच्या मागे संपूर्ण काँग्रेस उभी, तसं आमच्या मागे पण जर संपूर्ण काँग्रेस उभी राहिली असती तर कुठेतरी तो संघर्ष करूनही पुढे काहीतरी उपाय निघाला असता. पण तसं काही झालं नाही. जे प्रयत्न थोरात साहेबांनी केले तेवढेच ते झाले आणि तिथपर्यंत मग शिवसेनेचा जो एक आग्रह होता तो जास्त भारी आपल्यावर पडला असं म्हणायला हरकत नाही, कारण 3 टर्म खासदार होते वगैरे वगैरे. पण जसं तुम्ही म्हणता तसं उत्तर नगरमध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये 2 तालुक्यांमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत आणि त्यामुळे त्यांची स्ट्रेंथ जास्त आहे आणि काँग्रेस पक्षाची संघटना इथे जास्त बळकट असल्यामुळे आपण ते म्हणत होतो. पण ते नाही झाल्याचं खंत नक्कीच माझ्या मनात आहे, कारण शेवटी ज्या पक्षामध्ये जन्मापासून काम केलं तिथून फारकत घ्यावी लागते, ते मनात कुठेतरी राहतं. पण जी संधी वंचित बहुजन आघाडीने पक्षाने मला दिली आहे आणि जो विश्वास माझ्यावर टाकला आहे ते मी सार्थ करून दाखवेन, हे नक्की मी इथे नमूद करू इच्छिते.
बाळासाहेब थोरातांच्या निकटवर्तीय म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. आता वंचितमध्ये प्रवेश करताना त्यांच्याशी काही चर्चा झाली आहे का आणि त्यांनी ग्रीन सिग्नल दिलाय का?
ग्रीन सिग्नल कसा देतील? <laughs> मी त्यांच्या पक्षातून उभी राहिले असते किंवा महाविकास आघाडीकडून असते तर तो विषय वेगळा होता. पण मी नक्कीच साहेबांना भेटून माझ्या ज्या भावना आहेत त्या एका पत्राद्वारे आणि समक्ष भेटून त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. हे कुठलंही वैयक्तिक भांडण नाही आहे. हे जो काही एक विषय होता हा सगळा ह्या लोकसभा मतदारसंघाशी निगडीत होता आणि जी संधी आम्हाला अपेक्षित होती ती मिळाली नाही. त्या अनुषंगाने मी हा निर्णय घेतलाय. अर्थातच तो निर्णय मोठा आहे, माझ्यासाठी घ्यायला तसा अडचणीचा म्हणण्यापेक्षा पण इमोशनल जास्त होता, पण तो मी टप्पा पार केला आणि मला ह्या सगळ्या लोकांनी त्याच्यामध्ये खूप मदत केली आहे. मानसिकदृष्ट्या सगळे माझ्या मागे अगदी खंबीर उभे राहिलेले आहेत. श्रद्धेय बाळासाहेब पण खूप स्ट्रॉंगली उभे राहिले, त्यामुळे तो निर्णय मी घेऊ शकले. पण तसा काही ग्रीन सिग्नल वगैरे कोणी दिलेला नाही साहेब. त्यामुळे मी माझ्या ह्या संघटनेच्या ताकदीवर, जे काम मी लोकसभेत केलेलं त्या ताकदीवर, समाजाचा जो रेटा आहे, महिलांमध्ये, युवकांमध्ये जे सगळे विषय आहेत त्या सगळ्या गोष्टींच्या ताकदीवर मी निवडणूक लढवणार.
पक्षप्रवेश.
सध्या दोन्ही उमेदवारांच्या तुलनेत तुम्हाला लोकांनी का निवडावं, काय तुमच्याकडे असे मुद्दे आहेत?
<clears throat> त्याच्यात 3-4 गोष्टी. एक तर लोकांना तेच तेच चेहरे बघून पण आता कुठेतरी कंटाळा आलेला आहे आणि चेहरे जरी तेच असले तरी मुद्दे तरी किमान नवीन त्यांनी बोलावेत. पण गेली 15 वर्ष तेच मुद्दे, तीच कामं. आम्ही सभामंडपं बांधली, आम्ही निळवंड्याचं हे केलं, आम्ही हायमास लॅम्प दिले, हे खासदार जेव्हा सांगतात दोघंही, तेव्हा लोकांना पण वाटतं की अरे आमच्या प्रश्नांबद्दल कोण बोलणार आहे, विजेच्या प्रश्नाबद्दल कोण बोलतं आहे, युवकांच्या नोकऱ्यांबद्दल कोण बोलतं आहे, इथे जे शेतीमालाचा सगळा विषय उभा राहिला आहे, कोल्ड चेन स्टोरेजबद्दल बोलले खासदार साहेब, पण त्याच्यातली कुठली यंत्रणा आज आपल्या तालुक्यात खरंच राबवत आहे किंवा होत आहे हे आपण जरी बघितलं तरी लक्षात येईल की हवेतली बात आहे सगळी. त्यामुळे ऑन ग्राउंड लोकांना ज्याची गरज आहे मग ती महिला सुरक्षिततेपासून युवकांना हाताला काम मिळावं ह्यासाठीचा जो काही एक मेगा प्लॅन असेल किंवा माझ्या डोक्यात ज्या कल्पना आहेत, मी लवकरच माझं एक त्याच्याबद्दलचं एक जाहीर करणार आहे, जाहीरनामा म्हणा किंवा माझं प्लॅन ऑफ ॲक्शन, माझी विजन, त्याच्यामध्ये मी अगदी सविस्तर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल मांडणार आहे.
उमेदवारी अर्ज भरताना प्रकाश आंबेडकर उपस्थित असणार आहे का किंवा कशी प्रक्रिया असेल?
आजपासूनच मला वाटतं ते सगळं सुरू झालेलं, नोटिफिकेशन आपल्या मतदारसंघाचं आज झालेलं आहे. साहेबांना जेव्हा आम्ही काल भेटलो तेव्हा आम्ही ही चर्चा केली होती, पण त्यांच्याच मतदारसंघामध्ये अकोल्यात इलेक्शन 26 तारखेपर्यंत आहे, तर मला वाटत नाही त्यांच्यापैकी कोणी येऊ शकेल, कारण ती पण चुरस चांगलीच तापलेलं आहे अकोल्याचं इलेक्शन. त्यामुळे सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन मोठ्या संख्येने आम्ही ते फॉर्म भरण्याचा कार्यक्रम इथे पार पाडू. जर त्यांच्यापैकी कोणी येऊ शकेल तर नक्कीच स्वागतच असेल.
शिर्डी मतदारसंघात एक म्हणजे पहिल्यांदाच महिला उमेदवार उभा राहणार हा नवीन एक विषय आहे. नगर दक्षिणेमध्ये आतापर्यंत 3 महिला उभा राहिल्या, त्या काही निवडून येऊ शकल्या नाही. एक प्रकाराच्या ह्या जिल्ह्यामध्ये महिलांना प्राधान्य भेटत नाही का? तुम्हाला महिला म्हणून काय वाटतं? आणि आता तुम्ही इथून एक सुरुवात करता की पहिल्या महिला उमेदवार आहे, याबद्दल काय वाटतं? दुसरा विषय असा आहे की राखीव मतदारसंघ म्हटलं की फक्त उमेदवार हा नाममात्र असतो, तो निवडून येईल किंवा नाही येईल हा भाग नंतरचा, पण तो फक्त त्याची भूमिका नाममात्र राहते. इतर जे प्रस्थापित पुढारी नेते असतात तेच हा मतदारसंघ किंवा निवडणूक कोणाला जिंकवायची कोणाला पाडायची ही ठरवतात. कुठेतरी ही परिस्थिती बदलली पाहिजे. राखीव मतदारसंघामधील उमेदवार हा त्याच्या स्वबळावर निवडून यावा आणि त्याची भूमिका ही सर्वसमावेशक असावी. या दृष्टीने तुमचं कसं काम आहे?
सर्वप्रथम आपण जो मुद्दा मांडला, आपल्या जिल्ह्याला आत्ता नुकतंच अहिल्यानगर असं नाव दिलेलं आहे, मला वाटतं हे फार सूचक आहे. त्यानंतर जर माझ्यासारखी एखादी युवती ह्या प्रवाहामध्ये पुढे जात असेल तर नक्कीच नगर जिल्ह्याची आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जी जनता आहे ती सुजाण आहे. आणि मला असं वाटतं की ज्या निम्म्या महिला आहेत, ज्या वोटर आहेत, म्हणजे आपल्याकडे जर 16.5 लाख मतदान असेल, निम्म्या महिला आहेत, तर हे नक्कीच त्यांना अपीलिंग ठरेल की आपल्या प्रश्नांबद्दल बोलणारा, आपल्या प्रश्नांची जाण असणारा जर कोणी उमेदवार समोर असेल, एक महिला असेल, तर ते अपील नक्कीच राहणार आहे. आणि शिवाय युवकांसाठी पण एक मोठी संधी आहे. दोन्ही उमेदवार जे आज आपल्याकडे आहेत, काय कनेक्ट आहे युवकांशी किंवा युवकांच्या प्रश्नांबद्दल ते काय मांडतात, काय बोलतात, हा प्रश्न युवकांपुरतेही आहे. त्यामुळे त्या दोन्ही विषयांवरती मला वाटतं मला नक्कीच एक उभारी मतदारसंघामध्ये मिळेल. आणि पुरोगामित्व अहमदनगरचं किंवा अहिल्यानगरचं आपण सांगत राहतो, हे सिद्ध करण्याची वेळ आता कुठेतरी आली की एखादी महिला जर पुढे येते तर तिला मतदारसंघाच्या सगळ्या लोकांनी ती संधी दिली पाहिजे. त्या पद्धतीने मी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचाही पूर्ण प्रयत्न करेन. दुसरा जो विषय आपण म्हटला, ती खरं तर इतर सगळ्या लोकसभा मतदारसंघांमध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा शिर्डीचंच हे उदाहरण आपल्याला दिसतं. कारण त्याचं प्रामुख्याने कारण हे राहिलं की जे उमेदवार निवडून गेले, एक तर ते इतक्या वेळा त्यांनी पक्ष बदलला किंवा त्यांची तिथे लिडरशिप किंवा त्यांचं एक नेतृत्व तयारच झालं नाही, हे त्यांचा फॉल्ट होता, त्यांनी पक्ष बदलला, त्यांना संधी तर नक्कीच लोकांनी दिली होती, संधीचं ते काहीच करू शकले नाही. 10 वर्ष जे सलग राहिले त्यांनी पण तेच केलं. त्याच्यामुळे लोक काय करतात किंवा प्रस्थापित करू देत नाही तो विषय दुय्यम राहिला. आपण काय प्रयत्न करतो, आपण आपली विजन काय ठेवतो, आपण सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे करू शकतो का काम, ह्यासाठीच मला वाटतं हा एक वेगळा विजन घेऊन काम करण्याची गरज आहे. आणि दुसरी गोष्ट त्याच्यात मला हेही वाटते की खरं तर अनुसूचित जातीसाठी किंवा कुठल्याही याच्यासाठी राखीव असलेला मतदारसंघ असेल त्याला अशी दुय्यम वागणूक न देता ती निवडणूक पण तेवढ्याच ताकदीने लढण्याची गरज आहे. आणि म्हणूनच मी हा पर्याय निवडलेला आहे की म्हणजे ह्याला पण निवडायचं नाही, त्याला पण निवडायचं नाही, मग बळजबरी म्हणून कोणाला वोट दिलं, त्यापेक्षा तुमच्या पुढे एक तिसरा उमेदवार आहे जो सक्षम आहे, हे जर लोकांना पटत असेल तर त्यांनी त्याला निवडून देण्याचं काम यावेळेस करावं.
ओके.